नमस्कार, मी स्वाती सोनाक्षीज व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. मस्त अशी आज आपण भेंडीची भाजी बघणार आहे. भेंडीची भाजी बनवण्याकरता बघा आपण इथं भेंडी घेतलेली आहे, पावशेर भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आणि छान अशी बघा गोल गोल कट करून घ्यायची. मस्त कवडी कवडी भेंडी आहे आणि एकदम ताजी भेंडी खायलाही खूप छान लागते, भाजी खूप सुंदर होते. बघा अशी आपण भेंडी कट करून घेतली. आता बघा एक न सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. लसूण आपल्याला छान असा जास्तचा थोडा घालायचा आहे, म्हणजे भेंडीला चव खूप छान येते. आता हिरवी मिरची घेतलेली आहे आपण, एक पाच ते सहा हिरवी मिरचीसुद्धा टाकलेली आहे, म्हणजे भेंडी थोडी तिखटच छान लागते, गोडचट लागत नाही. आता बघा कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये आपण आता तेल टाकणार आहोत. आपल्या भेंडीनुसार आपल्याला तेल टाकायचं आहे. मी दोन अडीच पळी तेल टाकलेलं आहे. आता बघा जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. तेल आपलं छान तापल्यानंतर आता जिरं बघा छान असं तडतडलं आपलं, मोहरी पण छान अशी तडतडली आणि मग आपल्याला आता लसूण घालायचा आहे. लसूण छान असा ब्राऊन रंगावर सोनेरी रंग होऊ द्यायचा, म्हणजे छान असं अर्क लसणाचा उतरतो आपल्या भेंडी, लसूणी भेंडीसारखी खूप सुंदर अशी लागते. आता बघा लसूण छान असा सोनेरी रंगावर झालेला आहे. नंतर आपल्याला मिरची टाकून घ्यायची आहे कट केलेली. हिरवी मिरची थोडी मी जास्त वापरलेली आहे, म्हणजे भेंडी तिखट छान लागते, गोडचट लागणार नाही अजिबात. छान अशी आता मिरचीसुद्धा तेलामध्ये परतून घ्यायची, अजिबात कच्ची ठेवायची नाही. खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे, अगदी झटपट. तुम्हाला वेळेवर काही भाजी भाजी सुचत नसली तर तुम्ही ही अशी भेंडीची भाजी नक्की करून बघा, खूप सुंदर लागते. ताजी ताजी भेंडी आणली की लगेच आपण अशी बनवायची, खायलाही टेस्टी लागते. असंही भेंडी ताजीच खूप सुंदर लागते, तिला फ्रीजमध्ये ठेवल्यावर तिची चव पण बिघडते. आणि आता बघा थोडीशी हळद पावडर घातली मी तेलातच आणि छान अशी आता हलवून घेतली. आता मस्त असं झाकण ठेवून घ्यायचं. मीठ आपल्याला नंतर घालायचं आहे. एक वाफ येऊ द्यायची, म्हणजे भेंडी छान शिजती आणि अशी सुकी सुकी म्हणजे एकदम रुखीसुद्धा बनत नाही. मस्त अशी लुसलुशीत अशी छान अशी आपली भेंडी तयार होणार आहे. आता बघा तुम्हाला आता चिकट वाटत असेल पण तुम्ही नंतर बघा खूप सुंदर अशी आपली भेंडी होणार आहे. चवीनुसार मीठ घातले. आता परत एकदा परतवून घ्यायची छान अशी भेंडी. खूप सुंदर अशी आपली भेंडी तयार होणार आहे. परत एकदा हलवून घ्यायची. आता झाकण न ठेवता अशीच वाफेवर आपल्याला शिजू द्यायची आहे. खूप शिजलेली पण भेंडी कलर पण बदलतो आणि खायला पण टेस्ट अजिबात छान लागत नाही.
म्हणून तुम्ही अशी बघा, नक्की करून बघा भेंडी ह्या प्रकारे. आता छान अशी थोडीशी पसरवून घ्यायची, म्हणजे चिकटपणा पण कमी होतो. आणि आता मस्त आपली भेंडी शिजलेली आहे. आता मस्त कोथिंबीर घातली हिरवीगार आणि आता भेंडी आपली तयार झालेली आहे. तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकता. बघा किती सुंदर अशी आपली भेंडी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला सांगा तुम्हाला आवडली का. तयार झालेली आहे आपली भेंडी, बघा किती सुंदर दिसते आहे. आपण खायला आता तयार आहोत. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही तुम्हाला माझी रेसिपी आवडली का. श्री स्वामी समर्थ.